काश्मीरमध्ये पहलगाम येथे दहशतवाद्यांनी पर्यटकावर भ्याड गोळीबार केला. त्यात 28 पर्यटकांचे प्राण गेले. या घटनेच्या निषेधार्थ आज नांदेड शहरातील ITI चौकातील महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यासमोर शिवसेना शिंदे गटाच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी जिल्हाप्रमुख गंगाधर बडुरे यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन करण्यात आले.
पहलगाम गावामध्ये पर्यटन जे गेले होते भारतातून, त्या पर्यटनावर जातीचं विचारून गोळीबार केला. त्याच्याबद्दल पूर्ण शिवसेनेच्या वतीनं पूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना पक्षाच्या आदेशाने आम्ही प्रत्येक नांदेड असो या नांदेड जिल्ह्यामध्ये पूर्ण निषेध करतो आणि हे ह्या गद्दारांना पूर्ण कठोर कारवाई हो आणि पूर्ण शासन त्यांना पूर्ण त्यांच्या जे कारवाई हो आणि कठोर कारवाई करून त्यांना जेल हो अशी पूर्ण शिवसेनेच्या वतीनं शिक्षा हो.